राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव तसेच हैद्राबाद व चेन्नई येथील आजचे म्हणजे दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये आज काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे पाचशे पन्नास वाहनांमधून कांद्याची आवक आत्तापर्यंत आलेली आहे. सातशे रुपयापासून दोन हजार एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आत्तापर्यंत कांदे विकलेले आहेत. तर सरासरी कांद्याचे भाव एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकलेले आहेत. लासलगाव येथे कालच्या बाजाराच्या म्हणजेच परवाच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर हैद्राबाद येथे पंचेचाळीस गाड्यांची आवक झाली होती. बिग बेस्ट कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बेस्ट कांदे दोन हजार ते दोन हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदे एक हजार पाचशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकले आहेत. तर चेन्नई येथे आज पन्नास गाड्यांची आवक आली होती. मीडियम कांदे हे एक हजार सातशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर फुल बिग साईज कांदे दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत आज चेन्नई येथे कांदे विकलेले आहेत. चेन्नई येथे आज मीडियम कांद्याच्या भावामध्ये शंभर रुपयांची घसरण क्विंटल मागे बाजारभावामध्ये आज आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.